आपण जे दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत लातूर शहरातील. आज मंगळवार 5 मे रोजी सायंकाळी लातूर शहरात अवकाळी पाऊस झाला. आपण हे दृश्य हॅलो बळीराजा या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. मागील काही दिवसांपासून राज्यात पारा चढला होता. आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास लातूर शहरासह परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. या पावसानं फळ विक्रेते, फेरीवाल्यांसह दुचाकी सवाराची तारांबळ उडाली. शहरात पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. अनेक ठिकाणच्या रस्त्यावरून पाणी वाहू लागलं आहे. यामुळं उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. दरम्यान हवामान विभागानं आजपासून पुढील 5 दिवस राज्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे.